मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये सत्या आणि मंजू एका बाईची डिलिव्हरी करतात आणि एक बाळ जन्माला येतं. तर नक्की काय झालं हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या सत्याला अडवतात आणि बोलतात की सत्या, तू जाऊ नाही शकत तिकडे, कारण की तू जर गेला तर बघ काय होईल ते. सत्या म्हणतो की मम्मी बस झालं तुमचं हे सगळं, मला वाघमारेंना भेटायचं आहे. आता सध्या मला त्यांची खूप गरज आहे, त्यांना माझी खूप गरज आहे, मला त्यांच्याकडे जायलाच हवं. तर आता बलमा पण सत्याला थांबवायचा प्रयत्न करतो, पण सत्या बलमावर ओरडतो. तेवढ्यात ते चित्रकार येतात आणि चित्रकार म्हणतात की सत्या, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू कोणत्या चुकीच्या मार्गाला नाही जाशील. अरे तू तिला भेट, कारण की तुझीच तिला गरज आहे खरी, असं म्हणतात. तर आता मम्मी साहेब म्हणतात की हे बघ सत्या, नाहीतर बघ मी काय करील, तू खरंच तिला भेटायला गेला तर. तर आता सत्या म्हणतो की मम्मी काही कर तिकडे, मला वाघमाऱ्यांना भेटायला हवं, असं म्हणतो आणि सत्या जायला निघतो. सत्या दरवाजाच्या बाहेर जाणार तेवढ्यात मम्मी साहेब त्याला शपथ घालतात आणि बोलतात की सत्या, तू घराच्या बाहेर जर पाऊल ठेवला ना तर बघ तू माझं मेलेलं तोंड आल्यावर बघशील, असं त्याला बोलतात. तर सत्याच्या मनाला ही गोष्ट खूपच भावते आणि खूपच त्याच्या मनाला लागते आणि सत्या पाय मागं घेतो आणि परत घरात येतो मम्मी साहेबांकडे. तर आता इकडं जी मंजू आहे, मंजू पोलीस स्टेशनला असते, ती खूप रडत असते, तिचं खूप हे होतं. आता सत्या दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला आल्यावरती सत्या आणि मंजू बोलत असतात. तेवढ्या तिथे एक बाई येते आणि तिला डिलिव्हरीचा खूप त्रास होत असतो. आता सत्या आणि मंजू म्हणतात की मंजू म्हणते की काय होतंय तुम्हाला, तर ते म्हणतात की खूप त्रास होतोय मला, मला नाही माहिती. तर आता लगेच जो सत्या आहे तो म्हणतो की यांना डिलिव्हरीची वेळ आली आहे वाटतं, यांची डिलिव्हरी आत्ता लगेच करायला हवी. तर मंजू म्हणते इथे, तर आता सत्या म्हणतो की हो. तर आता भारती मावशी त्या सगळेजण कडाकडानी साड्या वगैरे काही कापडं वगैरे धरतात आणि आता लगेच त्या बाईला तिथे झोपवतात आणि त्या बाईची डिलिव्हरी सुरू करतात. आणि आता सत्या म्हणतो की आई काळजी करू नका तुम्ही, आणि सत्या त्यांचा हात चोळत राहतो आणि म्हणतो की हे बघा सगळं सुखरूप होईल, काळजी करू नका, आणि म्हणतो फक्त पुश करा तुम्ही, असं तो म्हणत असतो. तर इकडं जी मंजू आणि भारती मावशी आहेत त्या बाळाला जन्म देतात, त्या बाळाची डिलिव्हरी होते आणि ते बाळ जन्माला येतं. बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.